कैसी लड़की चाहिए तुम्हें?
जिवंत पाहिजे.
ओ, आपण एक गेम खेळूया आज.
कोणता?
चला दाखवते तुम्हाला. 1 ते 50 मध्ये कोणता तरी एक नंबर चूज करा.
का रे बाबा?
करा तरी.
10.
ठीक आहे, 10 दिवस आता माझ्याशी बोलायचं नाही.
अरे काय यार, चिटिंग आहे, हट. मला अजून एक चान्स पाहिजे.
ठीक आहे, परत तुम्ही 1 ते 50 मध्ये तुम्ही नंबर चूज करा.
50.
चिटिंग कर.
ए चुप, 50 दिवस काय बोललो का आता? गपरा.
17 वेळा तुला सांगितलं तर तू एक गोष्ट ऐकत नाही माझी.
तुमची नाटकी बंद करायची. बाड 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 करायचं नाही. मी एक मिनिट इथं थांबणार नाही. मला माहेरला नेऊन सोडून यायचं. माझ्या माहेरचीच माझ्यावर प्रेम करतात.
कोण म्हटलं? कोण म्हटलं तुझी माहेरी तुझ्यावर प्रेम करतात?
माझ्या माहेरचे माझा एक शब्द खाली पडून देत नाही, सगळे ऐकते ते.
ए, तुझं जेव्हा मायापासून तिने लग्न केलंय ना, तेव्हापासून ना आधार कार्ड मधून तुझं नाव काढलं, वोटिंग कार्ड मधून तुझं नाव काढलं, रेशन कार्ड मधून तुझं नाव काढलं. आणि हेच काय, मी बघ, आधार कार्ड मधून नाव लावलं, वोटिंग मध्ये नाव लावलं, रेशन कार्ड मध्ये लावलं, माझा विमा, माझा फंड, सगळ्यात तुला नॉमिन लावलं. आणि तू म्हणतास होय मी तुझ्यावर प्रेम करत नाही.
मग त्याने माझ्यावर प्रेम करत नाही?
काय प्रेम करतात तिने? जेव्हापासून तुला माझ्या गळ्यात बांधलं ना तिने, तेव्हापासून एकदा तर तिने फोन केला काय, बाई तुझं कुठल्या प्रॉपर्टीवर नाव लावू काय? अगं प्रत्येक गोष्टीत तुझं तिने नाव करायला लागल्यात.
मी आता जाणार नाही माहेरला. मी तर तुमच्यापाशीच राहणार, तुम्हाला कधी सोडून जाणार नाही.
नाही, एवढं तुला वाटलं ना मी प्रेम करत नाही, चल, तर तुला सोडून देतो, चल.
मी तुम्हाला सोडून कुठंच जाणार नाही.
शिवकन्या असं म्हणते की नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करायला बायको मदत करत असती म्हणून.
मग सोनूच बाप्पा, खरं आहे ते.
शिवकन्या, माझं लहानपणापासून एक स्वप्न आहे.
कोणतं स्वप्न आहे सोनूच बाप्पा? आपण दोघं मिळून पूर्ण करू ते.
माझं लहानपणापासून स्वप्न होतं शिवकन्या, दोन लग्न करायचं.
कुठे गेली होतीस?
मार्केटला.
कशाला?
शॉपिंगला.
तुझ्याकडे तर पैसे नव्हते की, कुठून आले पैसे? कुठून आले पैसे?
एका अटीवर सांगते, पण तुम्ही मला काय म्हणत नसाल तर.
ठीक आहे, सांग.
ह्या कार्डानं.
अगं हे तर माझं कार्ड आहे की.
तुला माहित आहे का, तू फक्त माझी आहेस, माझी, कुणाचीच नाहीस तू, फक्त माझी आहेस तू. हो, मी सगळ्याचा.
काय म्हणलं?
नाही नाही, ए, नाही, कोण नाही, ए, काहीच म्हणलो नाही मी. आई, तू फक्त माझी आहेस एवढंच म्हणलो मी. मी कुठं
अक्षी, ते पुष्पा पिक्चर मधलं गाणं येते का तुला?
हा, समजत मला.
येते होय? दाखव बरं म्हणून एक ती पत्तर हे.
दाखव.
हा.
पत्थर है वो मुझे रोक टोक के. काय वा, काय होईल हसाय?
कुठे काय हसायला लागले, चांगलं वाटायला लागलं गाणं.
हा, हसल्यामुळे तर म्हणत नाही की.
चांगलं वाटायला गाणं का?
चांगलं वाटायला मग हसाय काय होईल?
हसायला खुशीनं हसायला लागलोय. खुशी.
म्हणा तुम्ही.
शिवकन्या, उद्या बचत गटाचा हप्ता आहे आपला 2460 रुपयाचा आहे का ध्यानात तो आहे?
मग माझ्या ध्यानात नीट कसं आहे, सकाळीच 8 वाजता सर दारात येऊन बसते.
मग आता कसं करते, माझ्याजवळ तर पैसे नाही, कापूस घेऊन जाऊ का?
कापूस नाही न्यायचा बरं का सोनूज बाप्पा, चिल्लर मध्ये कापूस नाही एकाचा, एक मुस कापूस इकायचा आहे मला.
मग कुठून आणू मी पैसे?
अहो सोनूज बाप्पा, काही मी करते काही तुम्ही करा.
हा तसं कर मग, काही थोडेफार तू जमा कर, काही मी चाळ करतो.
हो सोनूज बाप्पा.
ठीक आहे.
धरा 20 रुपये. सोनूज मामा नव्हते आले भाऊबीजीला, तेव्हा त्यांना हातात दिले जाताना त्याच्या खाऊ खायला, खाऊ खाय म्हणे, त्या पोराच्या हातातून घेऊन साखरेच्या डब्यात ठेवून दिले. मला माहित होतं गटाला कमी पडन म्हणून.
अगं हप्ता 2460 रुपयाचा आहे, 2460चा.
मग काही तुम्ही टाका ना आता.
काय डोक्याला ताण झाला बापा यो.
करा काहीतरी जा आता.
मी सगळे मीच भरतो, हे राहू दे तू धर.
नको बाई सोनू बाप्पा, तेवढीच मदत घ्या ना. मी किती दिवसाचे ठुले ते साखरेच्या डब्यामध्ये.
मी करतो, धर हे धर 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 हे धर.
नको.
पार्लर मध्ये गेली होती भवाया कोरायला, बाईनं सगळंच उपटलं आणि चायनीज वाणीच करून ठेवलं. या आधीच वाढलेल्या चांगल्या दिसत होत्या, हे भादरून लई येडं काम केलं बाया म्या.